बॉलिवूड अभिनेता Salman Khan याच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सलमानचं वांद्रे इथं गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये घर आहे. या अपार्टमेंट बाहेर चौदा एप्रिलला गोळीबार झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी दोन जणांना अटक केली होती. ही अटक झाल्यानंतर अनेक गोष्टींचा खुलासा होताना दिसतोय. गुन्हे शाखेकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या तपासातून कोणत्या गोष्टी समोर आल्यात, चार्जशीटमध्ये नेमकं काय आहे, लॉरेन्सचा भाऊ अनमोलचा या प्रकरणात काय संबंध आहे, अटकेत असलेल्या आरोपींनी काय माहिती दिली आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. Salman Khanच्या घराबाहेर करण्यात आलेला गोळीबार हा सलमानच्या हत्येच्या कटाचा भाग होता हे आता स्पष्ट झालंय. कुख्यात गँगस्टर Lawrence Bishnoi नंच हा कट रचल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. सलमानला घाबरवण्यासाठी हा कट रचल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. पोलिसांनी या गोळीबाराप्रकरणी दोघांना अटक केली आहे. या दोघांनी आणखी काय जबाब दिलाय ते पाहणार आहोतच, पण त्याआधी पाहूया सलमानने या प्रकरणात काय जबाब दिलाय. Salman Khanच्या घराबाहेर झालेल्या गोळीबारानंतर दोघांना अटक केली असली तरी सलमानच्या घराबाहेरचा बंदोबस्तही वाढवण्यात आलाय. तर गोळीबार प्रकरणी Salman Khanचा जबाबही पोलिसांनी नोंदवलेला आहे. मीडिया रिपोर्टनुसार सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणी मुंबई पोलीस क्राईम ब्रांचकडून चार्जशीट दाखल करण्यात आलंय, ज्यात सलमाननं पोलिसांना काय माहिती दिली आहे याचाही समावेश आहे. ही गोळीबाराची घटना घडली तेव्हा सलमान कुठे होता, तो काय करत होता याबाबत अभिनेता सलमाननं चार जून रोजी पोलिसांकडे जबाब नोंदवला होता. त्याबाबतची माहिती आता समोर आली आहे. या माहितीनुसार सलमाननं पोलिसांना काय सांगितलंय ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सलमाननं पोलिसांना सांगितलं, मी एक फिल्म स्टार आहे आणि गेल्या पस्तीस वर्षांपासून बॉलिवूडमध्ये काम करत आहे. वांद्रेमधील बँडस्टँड जवळ असलेल्या माझ्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर अनेक चाहते गर्दी करतात. चाहत्यांप्रती असलेलं माझं प्रेम व्यक्त करण्यासाठी मी घराच्या पहिल्या मजल्यावरील बाल्कनीत येऊन त्यांना हात दाखवतो. जेव्हा जेव्हा माझ्या घरात पार्टी असते तेव्हा माझे मित्रमैत्रिणी घरी येतात, तेव्हा मी याच बाल्कनीमध्ये बसून त्यांच्याबरोबर वेळ घालवतो. सकाळी उठल्यावर किंवा काम झाल्यानंतर मी बाल्कनीत जात असतो. माझ्यासाठी मी प्रायव्हेट सिक्युरिटी देखील ठेवलेली आहे. दोन हजार बावीसमध्ये माझ्या वडिलांना एक धमकीचं पत्र मिळालं होतं, ज्यामध्ये मला आणि माझ्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. याबाबत माझ्या वडिलांनी वांद्रे पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली होती. त्यानंतर मार्च दोन हजार तेवीसमध्ये मला ऑफिशियल ईमेल I डीवर एक धमकी वजा मेल आला होता. त्यामध्ये Lawrence Bishnoi कडून मला आणि माझ्या कुटुंबियांना धमकी दिली गेली होती. यावर्षी जानेवारी महिन्यात दोन अज्ञात व्यक्ती माझ्या पनवेल इथल्या फार्म हाऊसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. याबाबत पनवेल पोलिसात तक्रार दाखल केली होती. ते दोन्ही आरोपी Lawrence Bishnoi च्या गावातले असल्याचंही समोर आले. या घटनानंतर मी माझ्या कुटुंबियांना आणि जवळच्या व्यक्तींना नेहमी सतर्क राहायला सांगितलंय.
मला मुंबई पोलिसांकडून वाय प्लस सिक्युरिटी देण्यात आली आहे. सलमाननं दिलेल्या या पोलीस जबाबात त्यानं गोळीबाराबाबत पुढे आणखी काय म्हटलंय तेही पाहूया. सलमान म्हणतो, चौदा एप्रिलला मी गोळ्यांचे आवाज ऐकले. पोलीस बॉडीगार्डनं सांगितलं की पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी दोन व्यक्ती बाईकवर आल्या आणि त्यांनी पहिल्या मजल्यावरच्या बाल्कनीवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला. याआधीही मला आणि माझ्या कुटुंबियांना त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. लॉरेन्स बिश्नोईनं सोशल मीडियावरून या प्रकरणाची जबाबदारी घेतली आहे. लॉरेन्स बिश्नोईनंच हा हल्ला केल्याची मला खात्री आहे. माझ्या बॉडीगार्डकडून या घटनेबाबत चौदा एप्रिलला एफ आय आर दाखल करण्यात आला होता. लॉरेन्स आणि त्याच्या भावानं या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. याआधी एका मुलाखतीत त्यानं मला आणि कुटुंबियांना मारण्याची धमकी दिली होती. मला माहीत आहे की लॉरेन्स बिश्नोईनंच हा हल्ला घडवून आणलेला आहे. मला आणि माझ्या कुटुंबियांना संपवण्याचा त्याचा प्लॅन होता, त्यासाठीच त्यानं हा कट रचला असं सलमान खाननं दिलेल्या पोलीस जबाबात सांगितलेलं आहे. एकीकडे सलमान खाननं लॉरेन्स बिश्नोईला जबाबदार धरलंय, तर दुसरीकडे बिश्नोई गँगबाबतही अशी काही माहिती समोर आली आहे ज्यामुळे सलमानचा आरोप खरा असल्याचं पोलिसांना समजलं. ती काय माहिती आहे ते आता पाहूया. सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी जे दोन आरोपी अटकेत आहेत त्यांच्याकडून महत्त्वाची माहिती मिळाल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. त्यानुसार हा हल्ला करायला जाण्यापूर्वी या दोन हल्लेखोरांना दहा मिनिटांचं प्रेरणात्मक भाषण दिलं होतं. हे भाषण किंवा वक्तव्य केलं होतं ते लॉरेन्सचा भाऊ अनमोल बिश्नोईनं. मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचकडून सलमानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या दोन आरोपींकडे चौकशी सुरू आहे. यात विकी गुप्ता आणि सागर पाल यांचा समावेश आहे. विकी आणि सागर यांनी दिलेल्या जबाबानुसार अनमोल बिश्नोई, जो सध्या कॅनडात वास्तव्य करतोय, त्यानं या दोघांना हल्ला करायला जाण्यापूर्वी एका ऑडिओ नोटमधून काही गोष्टी सांगितल्या होत्या. त्यानुसार हा हल्ला करून हे दोघे इतिहास रचणार असल्याचं अनमोलनं त्यांना पटवून दिलं होतं. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया अनमोलनं हल्लेखोरांना नेमकं काय सांगितलं होतं. तुम्ही सलमानच्या घरावर हल्ला करून एक इतिहास रचणार आहात. तुमच्या आयुष्यातलं हे सर्वात उत्तम काम असणार आहे. हे एक पवित्र धार्मिक कार्य आहे, त्यामुळे हे काम करताना अजिबात घाबरू नका. हे काम करून तुम्ही समाजात बदल घडवून आणणार आहात. हे सांगितल्यानंतर अनमोलनं सागर आणि विकीला बिश्नोई गँगच्या एका स्टाईलबद्दलही माहिती दिली. बिश्नोई गँग जेव्हा एखाद्या कामावर निघते तेव्हा बंदुकीतून गोळ्या झाडल्या जातात. तुम्ही देखील अशाच प्रकारे गोळ्या झाडा असं अनमोलनं या दोघांना सांगितलं होतं. तो पुढे असंही म्हणाला की अशा प्रकारे गोळ्या झाडल्यानं salman khan घाबरेल. पोलिसांच्या माहितीनुसार हल्ला करायला जाताना अनमोल बिश्नोई या दोघांच्या सतत संपर्कात होता. अनमोलनं या दोघांना बिनधास्त राहण्यासाठी हेल्मेट घालू नका आणि सिगारेट पीत राहा असंही सांगितलं होतं. या गोळीबार प्रकरणी दोन हल्लेखोरांसह आणखी तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यात सोनू कुमार बिश्नोई, मोहम्मद रफिक चौधरी आणि हरपाल सिंग यांना सध्या न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान सलमानच्या जीवाला ज्या बिश्नोई गँगकडून धोका आहे त्यात lawrence bishnoi हा सध्या तुरुंगात आहे, तर त्याचा भाऊ अनमोल हा कॅनडात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार अनमोल विरोधात लुकआउट नोटीस देण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.